Buddhaṃ namāmi. Dhammaṃ namāmi. Saṅghaṃ namāmi.
तेलाची बाटली. एका बाईला तीन मुले होती. बाईने एके दिवशी त्यातील एका मुलाला बोलावले. त्याला 10 रुपयाची नोट व एक रिकामी बाटली दिली व वाण्याच्या दुकानातून तेल आणण्यास सांगितले. त्या मुलाने दुकानात जाऊन बाटली भरून तेल विकत घेतले. परत येताना बाटली रस्त्यातच त्याच्या हातून निसटून खाली पडली. ती उचलण्यापूर्वीच त्यातील अर्धे तेल ओघळून खालू सांडले. तेल वाया गेलेले पाहून रडत रडतच तो आईकडे आला. अरे रे, माझ्या हातून तेल सांडले. जवळजवळ अर्धी बाटली तेल वाया गेले. तो अतिशय दुःखी झाला. आईने नंतर आपल्या दुसऱ्या मुलाला दुसरी बाटली व 10 रुपयाची नोट देऊन दुकानात पाठवले. त्यानेही दुकानातून बाटली भरून घेतली. परत येताना तोही पडला व बाटलीतले अर्धे तेल सांडले. बाटलीत उरलेले अर्धे तेल घेऊन तो आनंदात घरी परतला व म्हणाला, आहाहा, आई हे बघ, मी बाटलीतले अर्धे तेल वाचविले. बाटली खाली पडली. कदाचित ती फुटली असती. तेल खाली सांडायला लागले होते. कदाचित सगळेच तेल सांडले असते, पण अर्धे तेल वाचविले. दोन्हीही मुले आईकडे सारख्याच परिस्थितीत अर्धी भरलेली बाटली व अर्धी रिकामी बाटली घेऊन आलेले होते. एक अर्धी बाटली सांडली म्हणून रडत होता, तर दुसरा अर्धी बाटली वाचविली म्हणून खुशीत होता. मग आईने पुन्हा आपल्या तिसऱ्या मुलाला एक बाटली व 10 रुपयांची नोट घेऊन त्याच कामासाठी पाठविले. तो देखील इतर भावांप्रमाणे परत येताना पडला व अर्धे तेल खाली सांडून वाया गेले. त्यानेही ती बाटली उचलली व दुसऱ्या भावाप्रमाणे हसतच आईकडे परतला. आई आई, बघ, मी बाटलीतले अर्धे तेल वाचविले, मुलगा म्हणाला. हा मुलगा विपश्यनेचा साधक होता. तो पूर्णपणे समजून होता, हरकत नाही, अर्धे तेल वाचले असले तरीही अर्धे तेल वाया गेलेच. म्हणून तो आपल्या आईला म्हणाला, मी आज बाजारात जातो, खूप मेहनत करतो, 5 रुपये मिळवितो व संध्याकाळपर्यंत उरलेली बाटली तेलाने भरून आणतो. मी ती नक्कीच भरून आणीन. हीच तर विपश्यना आहे. निराशावाद नाही, तर आशावाद, वास्तववाद व क्रियापद. दसबल. सम्यक संबुद्धाला 10 गोष्टींचे ज्ञान किंवा बळ प्राप्त झालेले असते. 1. बुद्ध स्थानाला स्थान समजून अस्थानाला अस्थान असे यथार्थपणे जाणतात. 2. बुद्ध सर्वागामिनी प्रतिपदेला मार्ग, ज्ञान यथार्थ जाणतात. 3. बुद्ध भूतकाळ, वर्तमान आणि भविष्य काळात केलेल्या कर्माचे परिणाम ह्यांना स्थान आणि हेतुपूर्वक जाणतात. 4. बुद्ध अनेक धातू, ब्रह्मांड, नाना धातू असलेल्या लोकांना देवलोक वगैरे यथार्थ जाणतात. सर्वच ज्ञान एकेवेळी सदा सर्वदा उपलब्ध नसते, परंतु आवश्यकता भासल्यास त्यांचे ज्ञान त्यांना त्वरितच होते. 5. बुद्ध विविध प्रकारचे स्वभाव किंवा गुणधर्म असलेल्या प्राण्यांना जाणतात. 6. बुद्ध इतर प्राण्यांच्या इंद्रियांचे परत्व प्रत्व, प्रबलता दुर्बलता ह्यांना यथार्थच जाणतात. 7. बुद्ध ध्यान, विमोक्ष, समाधी, समापत्तीचे मळ आणि व्यवधान, निर्मल कारण आणि त्यांचे उत्थान यांना समग्रपणे जाणतात. 8. बुद्ध आपल्या पूर्वजन्मींच्या घटनांचे स्मरण करू शकतात. 9. बुद्ध अमानवीय विशुद्ध दिव्य चक्षूंद्वारे प्राण्यांचे उत्पन्न होणे, मरणे, स्वर्गलोकास प्राप्त होणे यांचे दर्शन करू शकतात. स्वर्गलोक या पृथ्वीवरील आनंदमय अवस्थेला म्हणतात. 10. बुद्ध आश्रवांच्या क्षयामुळे आश्रवरहित, बंधनरहित झाल्यामुळे चित्ताची मुक्ती आणि प्रज्ञेची मुक्ती यांचा साक्षात्कार त्यांना घडतो. भगवान प्रत्येक क्षणी संसारातील सर्वच गोष्टींचे ज्ञान स्वतःजवळ साठवून ठेवीत नसत, परंतु त्यांची सर्वज्ञता यातच होती की ज्या क्षणी त्यांना कसलेही ज्ञान जाणावेसे वाटले तर त्या विषयावर ध्यान केल्याबरोबर त्यांना त्याचे ज्ञान होत असे. यालाच आवर्जन प्रतिबद्ध सर्वज्ञता म्हणतात. विहार आणि त्याचे सामान. त्यावेळी भगवान बुद्ध राजगृहाच्या वेळुवनातील कलदक निवापात विहार करीत होते. त्यावेळेपर्यंत भगवान बुद्धांनी भिक्खूंसाठी शयनासनाचे विधान केले नव्हते आणि भिक्खू जिकडे तिकडे अरण्यात, वृक्षाखाली, पर्वत, गिरी, कद्र, गुखा, स्मशान, चौडे चौडे मैदान किंवा पुआलाच्या गजीचे विहार करीत असत. त्यातच राहणे, चारिकेसाठी जाणे, खाली मान करून ईर्यापथ चांगली रहनसहन युक्त होऊन निघत असत. त्यावेळी राजगृहाच्या मुख्य धनिक श्रेष्ठी दुपारी बागेकडे गेला असता भिक्खूंना पाहून त्याच्या मनात असा विचार आला की हे भिक्खू किती सभ्यतेने चालले आहेत, किती ते चांगले दिसत आहे. ते पाहून त्याचे मन भरून गेले, प्रसन्न झाले. तो राजगृहक श्रेष्ठी भिक्खूंजवळ जाऊन त्यांना म्हणाला की तो त्यांच्यासाठी विहार बांधून ते भिक्षू संघासाठी दान देऊ इच्छितो. भिक्खूंनी त्याला सांगितले की भगवंतांनी विहाराचे विधान केले नाही आहे. श्रेष्ठीने त्या भिक्षू संघास विनंती केली की आपण भगवंतांना माझी इच्छा सांगा. भिक्षू संघाने त्याला सांगितले की तुझी इच्छा आम्ही भगवंतास सांगतो. ते भिक्खू भगवान बुद्ध होते तेथे गेले. जाऊन त्यांना त्रिवार अभिवादन करून एकीकडे बसून त्यांनी भगवंतांना विचारले, भगवान, राजगृहक श्रेष्ठी विहार बनवू इच्छितो, त्यासाठी आपले काय म्हणणे आहे? भगवंतांनी ह्या संबंधी ह्याच प्रकरणात धार्मिक कथा सांगून भिक्खूंना म्हणाले, भिक्खूंनो, मी अनुमती देतो 5 प्रकारच्या लेण्या लयनो निवासस्थानो ची. 1. विहार. 2. अर्धयोग गरुळकीसारखे तिरपट घर. 3. प्रासाद महाल. 4. हर्म्य 2 मजली घर. 5. गुहा लेणी गुखा. लेण्या गुखा ह्या चाखा प्रकारच्या असतात. 1. विटांची गुखा. 2. दगडाची गुखा. 3. लाकडाची गुखा. 4. मातीची गुखा. दुसऱ्या दिवशी राजगृहक श्रेष्ठीला भिक्खू संघाने सांगितले की गृहपती, भगवंतांनी विहाराची आज्ञा दिली आहे, आत्ता जसे तुम्हाला योग्य वाटेल ते कार्य करा. तेव्हा श्रेष्ठीने 60 विहार बांधले आणि भगवंतांजवळ जाऊन त्यांना अभिवादन करून भोजनासाठी निमंत्रित केले आणि ते भगवंतांनी मौन होऊन स्वीकारले. भगवंतास आणि भिक्षू संघास जेवण वाढल्यानंतर, आज जेवण पूर्ण झाल्यानंतर श्रेष्ठी भगवंतास म्हणाला, भंते, पुण्याच्या इच्छेने मी हे 60 विहार बांधले आहे, तरी भगवान मला त्या विहाराच्या विषयी काय करावयास पाहिजे ते सांगाल काय? त्रिकाल आणि चारही दिशांच्या संघास विहाराचे दान. तर गृहपती, तू त्या 60 विहारांना आगतनागत तीनही काळ आणि चारही दिशा अर्थात अखिल विश्वाच्या भिक्खू संघासाठी प्रतिष्ठापित कर. होय भंते, म्हणून राजगृहाच्या श्रेष्ठीने भगवंतास उत्तर देऊन त्या 60 विहाराला आगतनागत चातुर्दिश संघाला प्रदान केले.
तेव्हा भगवंतांनी श्रेष्ठीच्या दानाचे स्वीकार केला. लोकांनी ऐकले की भगवंतांनी आता विहाराची अनुमती दिली आहे आणि ते सत्कारासहित विहार बांधावयास लागले. त्यावेळी ते सर्व विहारदारा आणि खिडक्याशिवाय उघडेच असत. सर्प, विंचू, गोमी त्यात घुसत असत. म्हणून भगवंतांनी भिक्खूंना बोलावून सांगितले की विहाराचे दरवाजे. भिक्खूंनो, मी अनुमती देतो विहाराला कवाडे लावण्याची. दरवाजा चौकटीयुक्त, त्याला उदुखली, उत्तर पाशक, पिठ्ठी संघाट, चौकट, अविजन छिद्र, अविजन दोर, अग्गलवट्टिक, त्याला अर्गळ, कपी सीस, चटकणी, घटिक, बोम, कुलूप, ताले लावण्याची. कुलूप तीन प्रकारची होती. 1. लोखंडाचे कुलूप, 2. लाकडाचे कुलूप, 3. सिंकेचे कुलूप, नंतर यंत्रकुलूप, त्याला सूचिका, चाबी, कुंजी. काही विहार गवताचे असावे, तेव्हा त्यात वारंवार थंडी किंवा उन्ह येऊ नयेत म्हणून त्याला लिपण्यासाठी ओगुंबन, सिमेंटसारखी वस्तू लावण्याची अनुमती दिली. विहाराला खिडक्या. खिडक्या तीन प्रकारच्या लावाव्या. 1. वेदिका वातायन, 2. जाळीदार वातायन, 3. छडांची वातायन. खिडक्यांना पडदे असावे, चक्कलिका, भिसिका, छजा. विहारात बाज, खाट, चौकी, मीर, चटाई पण असावी. तसेच बाज, मस्सारक, गादीदार बाज, बुदिका, चादरवाली बाज, कुलीर पादक बाज, आसंदिका बाज, आहक पाद, गादीदार चौकी, सप्तांग, कुर्सी, भद्रपीठ, बेताची चौकी, एरळ पादक, गादीदार अमलक वटिका, आवळ्याच्या आकाराची गोल ब्याच पायाची, काच्छक, समुज, खूब आणि अंथरूण. कापसाचे तुलिका प्रकार. 1. वृक्ष तुलिका, 2. लत्ता तुलिका, मदारच्या रुचिका कापूस, 3. पोटकी तुल कापूस. त्यापासून बनणारे सामान, बाज विणण्यासाठी सुताचे सुंब, अष्पदक, सतरंजी, उशी, विंबोहक, गाद्या इत्यादी. विहाराची रंगाई व विहारात नाना प्रकारचे कमरे. विहाराला पांढरा, गेरुआ किंवा काळा रंग देण्याची अनुमती. विहारात जातक कहाण्याच्या चित्राची पेंटिंग, पाया, कोठरी, आलिंद, ओसरी, उपस्थान शाळा, पाणीशाळा, विहार, परिवेण, आराम, प्रासादछत. विहाराच्या प्रांगणात परकोट नसल्याने विहारात गुरेढोरे येत असत. आज लावलेले चांगले चांगले झाड गुरेढोरे खात असत. तेव्हा भगवंतांनी पाहिले आणि त्यांनी विहाराला परकोट करण्यासाठी वेळूचा अथवा कूप लावण्याची अनुमती दिली, पण त्यातूनही जनावरे येत होती. मग भगवंतांनी विहाराला पक्क्या इटांचा पक्का परकोट करून त्याला भव्य प्रवेशद्वार करण्याची व त्याला मोठे फाटक लावण्याची पण अनुमती दिली.
भवतु सब मंगलम. साधु साधु साधु.